आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये कोल्ह्याची गोष्ट पाहणार आहोत. गोष्ट लक्षपूर्वक ऐका. एका घनदाट जंगलात एक चतुर कोल्हा राहत होता आणि तो नेहमी आपल्या हुशारीने सगळ्या प्राण्यांना चकित करायचा. एका दिवशी त्याला खूप भूक लागली होती आणि तो अन्नाच्या शोधात इकडे तिकडे फिरत होता. मग काय झालं? फिरता फिरता त्याला एका झाडाखाली एक कावळा चोचीत चीजचा तुकडा घेऊन बसलेला दिसला. कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटलं. त्याला तो चीजचा तुकडा कोणत्याही परिस्थितीमध्ये हवा होता, कारण कोल्ह्याला खूप भूक लागलेली होती. मग त्यानं काय केलं, एक युक्ती लढवली आणि तो कावळ्याजवळ गेला आणि त्याला म्हणाला, अरे वा कावळे भाऊ, तुम्ही किती सुंदर दिसत आहात. तुमचे पंख तर अगदी काळ्याभोर रेशमासारखे आहेत आणि तुमचा आवाज तर किती मधुर असेल. जसा कावळ्याने गाण्यासाठी चोच उघडली तसाच त्याच्या चोचीतला तुकडा खाली पडला. चतुर कोल्ह्याने लगेच तो तुकडा उचलला आणि धूम ठोकली. भुकेल्या कोल्ह्याला चीजचा तुकडा मिळाल्याचा खूप आनंद झाला आणि मूर्ख कावळा आपली फसवणूक झाल्याने दुःखी झाला. तर या गोष्टीतून आपण काय शिकलो? काय शिकलो आपण या गोष्टीमधून? तर गोड बोलणाऱ्यावर पटकन विश्वास ठेवायचा नाही, हे होतं या गोष्टीचे तात्पर्य. धन्यवाद.